नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, प्रायव्हेट कर्मचाऱ्यांसाठी good news. E P F one E P S मासिक पेन्शन वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून कसा बदल होणार आहे त्याबद्दल. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतामध्ये ई पी एफ ओने खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत करण्यात आलेल्या या बदलामुळे कर्मचाऱ्यांना जास्त पेन्शन मिळू शकणार आहे. यामागील मुख्य उद्देश आर्थिक स्थिरता मजबूत करणे आणि वाढत्या महागाईचा भार कमी करणे हा आहे. मित्रांनो, ई पी एफ ओच्या नव्या निर्णयाची वैशिष्ट्ये काय आहे पहा. मित्रांनो, ई पी एफ ओने खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना अधिक फायदेशीर पेन्शन योजना देण्यासाठी काही महत्त्वाचे बदल सुचवलेले आहेत. त्याचे मुख्य मुद्दे पुढील प्रमाणे आहे. पहिला आहे वेतन मर्यादा वाढविणे. सध्याची वेतन मर्यादा ही पंधरा हजार रुपयावरून एकवीस हजार करण्याचा प्रस्ताव आहे, ज्यामुळे अधिक वेतन असलेल्या कर्मचाऱ्यांना योजनेचा लाभ मिळेल. किमान पेन्शन वाढविणे. मित्रांनो, सध्याची किमान पेन्शन ही एक हजार रुपयावरून सात हजार पाचशे करण्याची मागणी आहे, जी लागू झाल्यास निवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. योगदान मर्यादा समाप्त. मित्रांनो, आता कर्मचारी त्यांच्या मूळ पगाराच्या बारा टक्केपर्यंत ई पी एफ मध्ये योगदान करू शकतील. यापूर्वी ही मर्यादा पंधरा हजार रुपये होती. ए टी एम द्वारे पी एफ काढण्याची सुविधा. मित्रांनो, दोन हजार पंचवीस पासून कर्मचारी त्यांच्या पी एफ खात्यातील पैसे थेट ए टी एम मधून काढू शकतील, जी आणीबाणीच्या काळात उपयुक्त ठरेल. सेंट्रलाइज पेन्शन पेमेंट सिस्टम. मित्रांनो, पेन्शन आता कोणत्याही बँक खात्यात जमा केली जाऊ शकते, त्यामुळे पी पी ओ ट्रान्सफरची गरज भासणार नाही. पेन्शनची गणना कशी मोजली जाते पहा. मित्रांनो, ई पी एफ ओ पेन्शनच्या गणनेसाठी पुढील सूत्र वापरते. मासिक पेन्शन बरोबर पेन्शन साठी पात्र वेतन गुणिला सेवा कालावधी भागिला सत्तर. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार एकवीस हजार असेल आणि त्याने पस्तीस वर्ष सेवा दिली असेल तर पेन्शन बरोबर एकवीस हजार गुणिला पस्तीस भागिला सत्तर बरोबर दहा हजार पन्नास रुपये प्रतिमहा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.